नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळच्या 6 वाजले त्या आणि सलग 2-3 दिवस झाले रात्रभर पाऊस होतोय, पण सकाळ दिवस उजडायला पाऊस उघडतोय. आणि आमच्याकडं 2-3 दिवस झाले लाईट नव्हती, काल रात्री लाईट आली. आता पहिल्यांदा म्हशीची धार काढून घेते, नंतर परत मग बाकीचं काम बघते. धार काढल्या म्हणजे मामा गोरा माळावर नेऊन बांधतेलं. बादलीत पाणी घेतले धार काढायसाठी. चला धार काढून घेते आता. धार काढून झाली, आता गुरांखालचं शेण उचलते आणि अंगण झाडून घेते. बाहेरचं सगळं काम केलं आणि आता देवासमोर मस्त अशी रांगोळी काढली. घटाला हळदी कुंकू पाणी वाहिले. आता माळा करते घटाला आणि दोन्ही देवींना. इकडं चालू आहे आता स्वयंपाक करून झाले, आता उपवासाचा स्वयंपाक चालू आहे. बटाट्याची आमटी केली, चहा तयार आहे, आता चहा पिऊनच जाते. पावसामुळे सारून काढलेलं काय राहत नाही, सगळं धुवून जाते. रांगोळी काढण्यापुरतंच अंगणामध्ये सारून घेतले आणि सकाळ सकाळ इथं मस्त अशी रांगोळी काढली. आज निळा रंग आहे. चला आता आरतीला निघालोय. ताट पण घेतले देवाचं. इथल्या देवीला माळ घालून परत तसंच माळावरच्या देवीला पण जायचं माळ घालायला.
देवीपासली आरती झाली. आता आम्ही सगळेजणी निघालोय माळावर देवीला. तिथं माळावरच झेंडूचं झाड होतं, त्याच्या माळा करून घेतल्या त्या. घरच्या घाटाला पण घराजवळ काय नव्हतं, त्यामुळे घरच्या घाटाला पण केली माळ. आणि दोन्ही देवीला दोन असे तीन माळा करून घेतले त्या. आता देवीची पूजा करू आणि आरती पण करून घेऊ. घरी आलोय आता. आता कपडे भरपूर पडलेले ते धुवायचे. 2-3 दिवस पाणी नसल्यामुळं कपडे तसेच होते. शाळा वरडते त्या वैरणीला. आता शाळांना वैरण आणून टाकते आधी, नंतर मग कपडे धुते. आणि आता वाजले त्या 10. चला आता घेऊ आवरून घरचं सगळं काम, नंतर परत मग फराळाचं करू. कपडे धुवून झाली आणि इकडं एक, इकडं दुसरी आणि इकडं दोन, अशा 4 वलनी भरल्या त्या कपड्यांनी. आणि एवढे मोठे कपडे धुले ती. आणि नशीब चांगलं म्हणायचं, कडक ऊन पडले चांगलं. आणि उन्हासोबतच इकडे ही मामा काय म्हणते ती व्हायला, काय म्हणते त्याला, हे पाखरे फिरते त्याला, शिंगर घोडं निघले ते. ही पाखरं निघली की पाऊस येतोच आणि कडक ऊन पडले तोपर्यंत कपडे पण वाळतेली. आज बुधवार, पाण्याची लाईट बदलली. आज सकाळी 8ला लाईट आलेली आहे, त्यामुळं पाणी चालू करून मोकळ्या पाण्यात कपडे धुली, त्यामुळे उरकली कपडे धुवायला. दोघींनी मिळून धुले ते कपडे, कारण आज भरपूर कपडे होते. मी धुवून दिली आणि ताईंनी घातले ते वाळत सगळे कपडे. आता भांडे आणले ते घासायला, आता भांडे पण घासून घेतो. भांडे घासून झाली सगळी. आणि तर शाळा पण भरपूर वरण आणून टाकली. सकाळी घरातलं काम झाल्यापासून आज रूम आवरली. धुताना कपडे काढायला बरे वाटते ते, पण परत घड्या करून हाय असं आवरून ठेवायला बराच वेळ लागतो. जागच्या जागेला ठेवले सगळे कपडे. इकडं साड्या पण व्यवस्थित लावून ठेवले त्या. आणि इथं बेडवर कॅरीबॅगमध्ये आता नवरात्रीचे जे 9 कलर आहेत ते साड्या बाजूला काढून ठेवले त्या. जवळजवळ आता 5:30 5:45 होत आले त्या. आणि घरातलं सगळं काम आवरून बराच वेळ निवांत बसली इथे मी आता. पोरं शाळेत आली, पोरांची जेवणं झाली, अभ्यास घेत बसली आता मुलांचा.
6 वाजले ते आता. आणि आता मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागली. मी म्हणजे आम्ही दोघे पण लागलो आहे. मी चपात्या आणि उपवासाच्या भगरीच्या भाकरी करायला लागली. दोघांपुरत्या चपात्याची कणिक मळली, कारण भाऊजी आणि मामा दोघंच येते जेवायला. पोरं पण आमचंच खाते ते उपवासाचं. आधी चपात्या करून घेते आणि नंतर परत मग भाकरी करते. आणि इकडं उपवासाच्या भाजीची आणि बिना उपवासाल्या माणसांच्या भाजीची तयारी चालू आहे. हिरवी मिरची बारीक करून घेतली. हिरवी मिरचीचं बटाटा करायचं सुकं आणि वांग्याची आमटी. चला आता दोघे मिळून स्वयंपाक करून घेतो. नाही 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 नाही, ते दिलेली घाल. चॉकलेट कलरचा शर्ट आणि पॅन्ट घालते.
दहा बदलायचे नाही, ते एकदाच बदलायचे.
चपात्या करून झाले ते. आता इथं भगरीचे पीठ घेतले चाळून. आता भाकरी करून घेते. पहिलीच भाकर आहे आणि पहिलीच भाकर चांगली झाली, अगदी काटोकाट टम फुगली. स्वयंपाक करून सगळं किचन आवरून घेतलं. स्वयंपाक केलेले भांडे पण झाले ते घासून. चला आता आरतीला जाण्यासाठी आवरून घेते. आणि आज आमच्या देवीपाशी खास लहान मुलांसाठी पण खेळ आहेत आणि महिलांसाठी पण खेळ आहेत, म्हणजेच खेळ पैठणीचा अशी स्पर्धा आहे आज. तयारी चालू आहे. चला आता आवरून घेते, म्हणजे आवरून परत जाऊ मग देवीपाशी. 8:30 वाजले ते आणि आता निघाले मंदिराकडं. आरतीचा टाइम झालाय आता. तर आता इथं आरतीच्या आधी लहान मुलांचा खेळ आहे, लिंबू चमचा. पोरांना रोल सांगायला चालू आहे. तर पहिल्यांदा छोटे छोटे मुलं घेतली ती, मोठी साईडला काढली ती.
एक, दोन, तीन. चला, पडलं नाही पाहिजे.
लहान गटामध्ये आमचा बापू ठरलाय विनर. आता मोठा गट.
तीन. ध्यान द्या स्पर्धकाकड.
चला फास्ट. ए बघा कोण आहे.
ए, नाही, नाही. आता हे खास मोठ्या गटासाठी खेळ आहे. आता आम्ही पण पहिल्यांदाच बघतोय. सुरुवातीला आता आता पंतरवा हातराला चालू आहे. सुरुवात झाली खेळाला.
टायमाचं काय घेऊन बसलाय स्पर्धेला, संपलं सगळं. कोण येईल त्याला पहिला.
छको जा पटापटा. सगळे स्पर्धक आवड झाली, फक्त दोघंच राहिले ते बहीण भावंड. आता सगळ्या छोट्या छोट्या मुलांचं चालू केलंय आता. हे लय चिटिंग करते ती बारकी बारकी, त्यामुळे लय जण उभा आहे ती साईडला ध्यान द्यायला.
राधीबाद झाली, डबल फाईट होती. सभा संपलं. पंच चुकीचा निर्णय नाही आला पाहिजे.
समजून बारकी पोरांना. राधा किती इकडे इकडे कितवा नंबर आला?
चला, आरतीला सुरुवात करायची आहे.
तिसरा. बर, चौथा.
सुरुवात करायची आहे.
चला आता आरती करून घ्यायची आता पहिल्यांदा, नंतर परत मग महिलांसाठी खेळायचं.
मंदिरात या. आणि आजची आरती होणार आहे गणेश दादा ननवडे यांची होणार.
महिलांसाठी खेळ चालू आहे आता. आणि आमच्या नणंदबाई बा कशा माग माग सरते. काय झालं? होय ताई, ताई काय झालं? चला जाऊ आता खेळायला.
आणि पंचांचा अंतिम निर्णय राहील. मारत्या पा पुढे वा. ए, बरोबर चालू. एक गाणं लाव, एक गाणं लावू दे.
गाणं लावा की. थांबा थांबा, गाणं चालू झाल्यावर नियम सांगा आधी. कायम चालू राहू दे.
माईक बी चालू राहू द्या, गाणं बी चालू राहू द्या. हा, चालू स्टार्ट.
चालू.
कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. घ्या आनंद. पोळा. भांडणाला तुम्ही काय बघा पंचांनो, वा मोरया, स्वतःचा वाचवा.
आणि इथं खेळत असताना मस्त असं खास ह्या खेळासाठीच गाणं होतं, पण कॉपीराईटसाठी मी ती म्यूट करून ठेवते.
साईडला उभं राहायचं नाही. खतरनाक आता अंतिम टप्प्यावर आहे पैठणीचा खेळ. पंच स्पर्धक फक्त चार उरले.
स्टार्ट. टायमिंग लागले आता. आता एवढ्याच जागेत हे करायचं. बाहेर उभा स्पर्धक उभा राहिला की बाद केला नाही. आता उभा राहिला की बाद करायचा. आपा आपा निर्णय तुम्हाला राहील. स्पर्धक उभा राहिला की बाद करायचा. आपा स्पर्धक उभा राहिला की बाद करायचा. सुट्टी सुट्टी द्यायची नाही.
पैठणी पैठणी, महाराष्ट्राची शान पैठणी पैठणी.
तीन पैठणी, रोज तीन पैठणी.
राधा.
निकाल लागतोय, तीन राहिले, पहिला, दुसरा, तिसरा. खेळ पैठणीचा. आकर्षक भेटवस्तू महिलांसाठी दरम्यान नवरात्र महोत्सव मंडळ, भवानीनगर, भवानीनगर, भवानीनगर.
कार्यक्रमाला उपस्थिती लावली. मंडळ मनापासून आभारी आहे दोघांचे पण.
आणि एक बार जोरात टाळ्या वाजवून स्नेहलचं स्वागत करा.
गणेश नलोडे यांच्याकडून बक्षीस द्यायचंय. अविनाश मालक, तुम्ही गेला तरी काय अडचण नाही.
तर वर्षा जिंकली तर त्यांना
सपत्नी बक्षीस घ्या. लय वरडले बरं का वहिनीसाठी अविनाश मालक. टाळ्या वाजवा अविनाश मालकासाठी एकदा. वा. सहकुटुंब बक्षीस स्वीकारत आहेत दत्ताभाऊ लोकरे, यांचाही मनापासून आभार आहे.
महिलांच्या पैठणी वाट.
लिंबू चमच्याच्या नंतर होईल. चालणे पाण्याची बॉटल ती मोठी. हा, प्रथम क्रमांक फोटो काढा रे, फोटो काढा. प्रथम क्रमांक सभा.
ए जानू.
हा, द्वितीय क्रमांक कोण आहे? रोहन लोकरे. चला या पुढे रोहन लोकरे. हा,
आणि तृतीय क्रमांक कोण आहे? डोरे. चला, डोरे, सॉरी, समृद्धी तुकाराम डोरे. आणि
राधा, राधा, मागे सरका.
शोभा या मोरं. वाटप करा बक्षिसांचं. आहे ना ना, पेन आणि पेन्सिल.
ए बापू, मागे सरका की. आता लहान मुलांचं आणि महिलांचं बक्षीस वाटप झालं. आता ह्याने काहीतरी नवीनच काढले. मला वाटतं पुरुषांसाठी चालू आहे हे खेळ.
चला, गुडघ्याच्या आसपास दोरी राहिली पाहिजे.
येताना उडी मारून यायचे आणि जाताना झोपून जायचे.
चालू करायची का?
असा गेम आहे.
दमानं, ए. ए, दमानं रे बाया, मग 2 मिनिटं. Start game.
दोरी काढून घेतली. आता घरी आलोय आम्ही आणि आजच्या खेळ पैठणीच्या या खेळामध्ये माझा दुसरा क्रमांक आलाय आणि त्याच्यामध्ये मला ही पैठणी मिळालेली आहे. आणि इकडं आमचा बाल्या आणि इकडं आदू रुसून बसले, त्यांना गिफ्टच मिळणार नाही काय. दादा, तू कशामध्ये भाग घेतला होता र? कशामध्येच नाही. मग रुसायचं नाही बाळा, जे खेळते त्याला मिळत असतं. चला, आता फराळ करून घेतो. मस्तपैकी भगरीच्या भाकरी आणि बटाटा बनवला हिरवी मिरचीचं. आणि आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. उद्या भेटूयात अशाच एखाद्या नवीन खेळासोबत आणि छानशा ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.